शुभविवाह या मालिकेच्या 31 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आता भूमी डायरेक्ट महाजनांच्या ऑफिसमध्ये आले. महाजनांच्या ऑफिसमध्ये येऊन तिने आकाशचे डोळे उघडलेत, कारण क्षितिजाची कस्टडी मागितल्यावरती आता भूमीने खूप मोठा खुलासा करत लगेचच आता इकडे आकाशचे डोळे उघडलेत. पाहूया कस. इकडे मानसीला भूमीचा कॉल येत असतो, पण त्याच वेळेला समोर आकाश आणि आता रागिणी असल्यामुळे मानसी विचार करते, आत्ता जर का मी कॉल उचलला तर उगाचच गडबड होईल, आता सध्या मी कॉल उचलत नाहीये असं म्हणत ती फोन तिथेच ठेवते. तोपर्यंत आकाश आणि रागिणी घरात येतात आणि रागिणी आकाशच्या सारखी मागे लागलेली असते. आकाश, मी तुला काय बोलले, तू या सगळ्यामध्ये आता त्या गोष्टीचा विचार केलास का? मी जे काही तुला सांगितलं की आपल्याला नोटीस पाठवायची आहे, या नोटीसच्या बद्दल तू काही विचार केलास? त्यावरती आकाश म्हणतो, नाही आत्या, मला नाही वाटत की ही नोटीस आपण पाठवली पाहिजे. मानसी विचार करते, कसली नोटीस, काय नोटीस, म्हणजे ह्या डिवोर्सच्या नोटीसबद्दल बोलतायत की काय, नक्की ह्यांचं काय चाललंय असं मानसी विचार करत असताना इकडे मानसीचा फोन पुन्हा खणखणतो. ज्या वेळेला मानसीचा फोन खणखणतो आणि त्याच वेळेला इकडे आता मानसी विचार करायला लागते की काय करू, म्हणजे उचलू की नको उचलू. पण त्याच वेळेला तो फोन रागिणी आणि आकाश हे दोघं जण पाहतात आणि त्यावरती रागिणी म्हणते, काय ग, काय ग, हे काय चाललंय? म्हणजे यावरती ती सांगते, का ती तुला कॉल करते आहे असं म्हटल्यावरती मग आता आकाश म्हणायला लागतो, उचल तो कॉल, उचल आणि तो कॉल स्पीकरवरती टाक, मला सुद्धा बघू दे की भूमी का कॉल करते आहे असं म्हटल्यावरती आकाश आता तिला तो कॉल उचलायला सांगतो. त्यानंतर कॉल उचलल्यावरती स्पीकरवर टाकायला सांगतो आणि स्पीकरवरती टाकल्यावरती आकाश म्हणायला लागतो की मला कळलेलं आहे भूमी, तू माझ्यासाठीच कॉल केलेला आहेस, माझ्यासाठी कॉल करून तू आता इकडे माझी चौकशी विचारती आहेस, मला माहिती आहे की तुला माझी खूप काळजी आहे आणि म्हणूनच हे सगळं तू करते आहेस ना, बरोबर आहे ना, बोल ना, हे सगळं का करतेस तू? अगं मी बरोबर ऑफिसला जायला लागलोय, ऑफिस सांभाळायला लागलोय, ऑफिस सांभाळत मी रुळलेलो आहे, मला माहिती आहे मी असं रडत बसलेलं तुला कधीच आवडणार नाहीये आणि त्यासाठी तू मला कॉल केला होतास ना, बोल, त्याचसाठी कॉल केला होतास ना, असं तो तिला विचारतो. त्यावरती भूमी आता सांगायला लागते, मी यासाठी कॉल केलेला नाहीये, मी कॉल केलाय ते म्हणजे डिवोर्स पेपरच्यासाठी. डिवोर्स पेपर झाले असतील तर लवकरात लवकर पाठवून दे, म्हणजे मला आणि शंकरशणला माझं पुढील आयुष्याची सुरुवात करता येईल. तुझं काय चाललंय हे काही मला माहीत नाहीये असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच भूमी फोन ठेवते आणि तिला खूप वाईट वाटतं. फोन ठेवल्यावरती लगेचच आता इकडे रागिणी सांगायला लागते, आकाश, आकाश काय झालं, त्या कस्टडीबद्दल आपण बोललो होतो, आपण वकिलांना बोलवायचं का, असं ती आकाशवरती फोर्स करायला लागते. इकडे तोपर्यंत मग आता भूमी किचनमध्ये असते आणि मानसी तिला परत कॉल करते. मानसी कॉल करते आणि मानसी तिला आता सांगायला लागते, ताई ताई लवकरात लवकर तुला आता इकडे यावं लागेल, तुला कळतंय का? काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे रागिणी आत्यांचं वेगळंच काही चालू आहे. त्या ना त्या काहीतरी नोटीसबद्दल बोलत होत्या. ताई तू काय करतेस, तू फोन केला होतास, पण त्याच वेळेला आकाश जीजू चिडले होते. नक्की काय झालंय असं म्हटल्यावर ती मग ती सांगायला लागते, रागिणी आत्या आकाश जीजूंना सांगत होते की तू ऑफिसला पण जाऊ नकोस, तू ऑफिसला जाऊ नकोस, कारण ना तू स्वतः घरी थांब आणि घरीच सगळं हे कर असं त्या सांगत होत्या. पण तुला माहिती आहे का, त्या आकाश जीजूंना ऑफिसपासून लांब ठेवतात आणि तुमच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत. आता त्या या सगळ्यामध्ये नक्की कोणती हे करणार आहेत किंवा कोणती नोटीस पाठवणार आहेत याच्याबद्दल मला खरंच काहीच माहिती नाहीये असं आता ती सांगायला लागते. बरं हे सगळं झाल्यावरती मग आता इकडे भूमी विचार करते, नाही नाही यांची जरा कारस्थानं जास्तच वाढत चाललेली आहेत, या जरा जास्तच नाटक करतायत, त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मला आता त्यांना चांगलीच हे करायला पाहिजे, म्हणजे धमकवायलाच पाहिजे. म्हणून आता भूमी रागिणीला धमकवण्यासाठी तिच्या कारच्या समोर येते. ज्या वेळेला रागिणी चाललेली असते आणि त्याच वेळेला ती आता त्या कारच्या समोर येते. कारच्या समोर आल्यावर ती ताबडतोब रागिणी खाली उतरते आणि काय गं बाई, माझ्या आता कारच्या समोर येऊन तुला काय हे करायचंय, म्हणजे आता काय जीव बीव द्यायचा विचार आहे की काय? यावरती आता भूमी सांगायला लागते, हे बघा तुम्ही जे काही करताय ना त्यानंतर मी तुम्हाला सोडणार नाहीये. आकाशच्या आयुष्यामध्ये उलथापालथ करायचा प्रयत्न केलेला आहे, तुमचा अजेंडा पुरा होईल, मी इथून निघून गेले असं समजू नका. मी इथून निघून गेल्यामुळे तुमचा अजेंडा पुरा होणार नाहीये. तर या सगळ्यामध्ये माझं लक्ष आकाशच्या याच्यावरती असणार आहे. तुम्ही आकाशला घरी बसवण्यासाठी कितीही प्रयत्न केलेत ना तरी सुद्धा तुमचे प्रयत्न मी यशस्वी होऊ देणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा तुमच्या प्रयत्नांना यश येणार नाहीये. आकाश ऑफिसला जायला लागलाय, ऑफिसलाच काय तर आकाश या सगळ्यामध्ये आता सगळं तुमच्या हातून हिसकावून घेईल आणि मी ते करणार आहे असं म्हणत मग मात्र लगेचच आता इकडे ती ज्या इकडे धमकी देते. धमकी दिल्यावर ती मग ताबडतोब रागिणी सांगायला लागते, तुला काय वाटतं तुझ्या ह्या अशा पोकळ धमक्यांना मी घाबरेल? यावर ती भूमी म्हणते, घाबरायलाच पाहिजे तुम्हाला. तुम्हाला माहिती आहे ना मी आकाशला कशा पद्धतीने ऑफिसला पाठवलंय. काहीही केलं तरी मी तुमची अशाच पद्धतीने ऑफिसमधून हक्कलपट्टी पण करू शकते. हा, मला हलक्यात घेण्याचं काम करू नका. त्यामुळे निमूटपणे तुमचं काम करा. आकाशच्या वाटेमध्ये धोंडा बनण्याचं काम केलं तर बघा, मी आकाशशी संबंध सोडले असले तरी माझे या कुटुंबाशी बंध आहेत आणि हे बंध मी पाळणार आहे. त्यावर ती रागिणी म्हणते, दुसऱ्या पुरुषाचा हात धरून पळून गेलेल्या स्त्रीने हे बंधबिंद हे असं बोलायचं नसतं. यावर ती भूमी म्हणते, हो माझे बंध आहेत, माझे बंध आकाशच्या सोबत आहेत आणि ते बंध मी कायमचे जपणार आहे.
ही गोष्ट लक्षात ठेवा, असं म्हणत ती रागिणीला धमकी देते. रागिणी म्हणते, अगं तू काय बोलतेस? भूमी सांगते, हो आणि तुम्ही विसरला असाल यशपालची केस, पण मी यशपालची केस विसरलेली नाहीये. अशी केस ओपन करेन आणि अशी तुम्हाला अडकवेन ना की तुम्ही या सगळ्यामध्ये पाणी सुद्धा मागणार नाही. लक्षात ठेवा, यशपाल केस तुम्ही विसरला आहात, मी नाही. रागिणी म्हणते, अगं बाई काय करतेस तू? यशपालच्या ह्याच्यामध्ये माझा काही दोष नव्हता, उलट मलाच वाईट वाटलंय की यशपाल या जगामध्ये नाहीये. रागिणीला भूमी सांगायला लागते, तुम्ही कधी नाटकं करता, कधी खोटे अश्रू काढता, हे सगळं सगळं मला चांगलं माहिती आहे आणि त्यामुळे माझ्याशी नाटक करण्याचं काम जर कराल ना तर गाठ माझ्याशीच आहे. त्यामुळे यापुढे माझ्या नादी लागू नका, मला त्रास द्यायला जाऊ नका आणि आकाशच्या वाट्यामध्ये खोडा बनू नका. जे काही चाललंय ना त्या सगळ्या गोष्टी आता नियमितपणे घडू देत. उगाचच जर का या सगळ्यामध्ये तुम्ही आता खोडा घालण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे, असं आता ती म्हणायला लागते. त्यानंतर ती डायरेक्ट आता रागिणीचा हात फरफटते. रागिणीचा हात फरफटवत तिला आता गारमध्ये बसवते आणि रागिणी विचार करायला लागते, नाही नाही, ही तर बाई जरा जास्तच पुढे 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 करते आहे, मला धमकी देण्यापर्यंत हिची मजल गेली. ते काही नाही, क्षितिजाला हिच्यापासून जोपर्यंत दूर करत नाहीये तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाही, असा रागिणी विचार करायला लागते. त्यानंतर इकडे आता वकील साहेब आलेले असतात. वकील साहेब आल्यावरती आकाश म्हणतो, अगं आत्या वकिलांना का बोलवलंयस तू? वकिलांना बोलवण्याचं कारण तरी काय? यावरती रागिणी म्हणते, अरे तुला मी म्हटलं होतं ना आपल्याला भूमीला नोटीस पाठवायची आहे म्हणून. आता चिडलेली रागिणी ॲक्च्युली भूमीने धमकी दिल्यामुळे अधिकच रागवलेली असते आणि काहीही झालं तरी सुद्धा भूमीला धमकी दिलेली खरी करायची, काहीही झालं तरी सुद्धा भूमीला या सगळ्यामध्ये आता मग हे करायचंच हे तिचं प्लॅनिंग ठरलेलं असतं आणि त्यामुळे भूमीला त्रास देण्यासाठी क्षितिजाला मिळवणं यापेक्षा दुसरी मोठी कोणती गोष्ट असणार, म्हणून तिने वकिलांना बोलवलं असतं. पण आकाश म्हणतो, आत्या आपलं असं काही ठरलेलं पण नव्हतं ना, तू का वकिलांना बोलवलेलं आहेस? यावरती रागिणी म्हणते, ठरलं नव्हतं कसं? आपलं ठरलं होतं की नाही? आपलं ठरलं होतं की काही झालं तरी सुद्धा वकिलांना आपण बोलवायचं. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, नाही आत्या, मला इतक्यात काही नोटीस वगैरे द्यायची नाहीये. असं म्हटल्यावरती रागिणी म्हणते, हे बघ, तू जर का हे केलं नाहीस ना तर मग तू गोंधळून जाशील आणि तुला या सगळ्यामध्ये आता खूप मोठा अडचणीला सामोरं जावं लागेल. यावरती आकाश विचार करायला लागतो की जर का मी क्षितिजाची नोटीस पाठवली तर कदाचित भूमी आता या सगळ्यामध्ये इकडे परत येईल का, किंवा सगळी चौकशी करण्यासाठी तरी का होईना पण भूमी इकडे येईल असं त्याला वाटतं आणि त्यानंतर तो काही बोलत नाही. त्यावरती मानसी म्हणते, भाऊजी भाऊजी मला अजिबात पटत नाहीये की आपण हे असं काय करावं ते. ताईकडून काही गोष्टी घडल्या असतील पण आपण तिच्यासोबत हे वागणं चुकीचं आहे. यावरती रागिणी म्हणते, वा वा, म्हणजे भूमीने काहीही करायचं, आपल्यासोबत कसंही वागायचं आणि त्यानंतर आपण मात्र गप्प बसायचं आणि त्या भूमीला नेहमी नेहमी संधाडत बसायच्या. नाही नाही, मी हे कधीही शक्य होणार नाहीये. त्यावरती अथर्व म्हणतो, मला खरं तर आईचं म्हणणं पटतंय, भूमिताई कशीही वागते आणि आपण या सगळ्यामध्ये आता तिची साथ द्यायची मला पटत नाहीये. त्यावर ते रागिणी म्हणते, आकाश हे बघ एक काम कर, लवकरात लवकर सही कर. आकाश आता त्या पेपरवरती सही तर करतो आणि त्यावरती मानसी सांगते, जीजू अहो नका ना हे सगळं करू. त्यावरती आकाश म्हणतो, अगं मानसी मी ही सही केलेली आहे ती फक्त आणि फक्त भूमीच्याकडून सत्य काढून घ्यायला. मला माहिती आहे की या सगळ्यामध्ये आता भूमी म्हणजे काहीही झालं तरी भूमीचा काहीही दोष नाहीये आणि ती क्षितिजासाठी तरी मला आता चौकशी करण्यासाठी माझ्याकडे येईल आणि मला सत्य नक्कीच सांगेल. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे तो सही का करतो याचं कारण कळल्यावरती रागिणी चिडते. इकडे ओजस अस्वस्थ असतो, त्याला ताप आलेला असतो. ताप आलेल्या ओजसला इकडे आता संकर्षण सांगत असतो, हे बघ बाळा मला एकदा चेक करू दे फक्त की नक्की ताप किती आहे ते तुला समजतंय. अरे मी एक बाबा म्हणून नाही तर एक डॉक्टर म्हणून तरी मला चेक करू दे, असं तो म्हणायला लागतो. यावरती तिकडे आता सुलोचनाबाई येतात, तुम्ही बाबा नाही डॉक्टर नाही काहीही म्हणून तो तुमचं ऐकणार नाहीये, तुम्ही उगाचच त्याला आता त्रास देत बसू नका असं म्हणायला लागते. त्यावरती तो म्हणतो तुम्ही शांत बसा. असं म्हटल्यावरती आता ती म्हणते माझ्याकडे द्या मी बघते. तोपर्यंत भूमी येते आणि भूमी सांगायला लागते, ओजसला भूक लागली असेल ना, मी ओजससाठी छानपैकी खाऊ करून आणलेला आहे, पटकन खा आणि त्यानंतर मग आता लगेचच तू या सगळ्यामध्ये आता नंतर खेळायला जा. यावरती मग आता सुलोचना म्हणते, काय शेवयांची खीर ना, कालच मी ओजसला शेवयांची खीर केलेली आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता पुन्हा पुन्हा तो तेच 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 खाणार नाहीये. एकदा खाल्लं किंवा त्याला आवडतं म्हणून सारखं सारखं हे करणं किती योग्य आहे असं म्हणत ती आता भूमीवरती फटकारते. पण भूमी पण हुशार असते, ती सुलोचनाबाईंचा कोणताच डाव यशस्वी होत देत नसते आणि भूमी सांगत असते, ओजस ओजस आज तुझ्या आवडीचं मी काय केले ते बघशील तरी का, असं म्हणत ती ओजसच्या बाजूला बसते आणि त्याला आता ब्रेड पुडिंग करून दिलेलं असतं, ब्रेड पुडिंग दाखवते. ब्रेड पुडिंग म्हटल्यावरती तो म्हणतो, काय ब्रेड पुडिंग, हे तर माझं फेवरेट आहे असं म्हटल्यावर ती लगेचच भूमी त्याला भरवायला निघते. एक एक घास भरवत ती सांगते, मला काय वाटतं माहितीये का बाबा, अहो त्याला ना गोष्ट ऐकता ऐकता खायला आवडतं, त्यामुळे मी त्याला गोष्ट सांगणार आहे. कोणती गोष्ट सांगू? पैशाच्या झाडाची गोष्ट सांगू का? बोल बोल कोणती गोष्ट सांगू? पैशाच्या झाडाचीच गोष्ट सांगते मी तुला असं म्हटल्यावर ती आता ओजसला गोष्ट तर ऐकायची असते, पण भूमीला कसं सांगायचं की मला गोष्ट सांग, म्हणून तो थोडासा ऑकवर्ड होतो आणि काहीच बोलत नाही. आणि त्यानंतर भूमी सांगते, मला माहिती आहे की ओजसला गोष्ट तर ऐकायची आहे पण स्वतःच्या तोंडून बोलायचंच नाहीये, ठीक आहे मी ओजसला गोष्ट सांगणार आहे असं ती म्हणायला लागते. त्यानंतर मग आता इकडे ओजसचे आजोबा खुश होतात, काही कारणाने का होईना पण ओजस या सगळ्यामध्ये खुलतोय, त्याची कळी खुलते आणि तो भूमीच्या सोबत आता एकत्र येतोय, घुळमिळतोय किंवा भूमीच्या सोबत आता तो एकत्रितपणे येतोय याचा त्यांना आनंद असतो. त्यानंतर हे सगळं होत असताना इकडे संकर्षण पण खुश होतो की भूमी हळूहळू हळूहळू ओजसला आपल्या बाजूने वळवून घेते आहे किंवा ओजसला या सगळ्यामध्ये आता ती मनवते आहे, ही गोष्ट त्याला खूपच आवडते. त्यानंतर मग आता इकडे दारावरती कुरिअरवाला येतो. कुरिअरवाला आल्यावरती तो सांगतो, भूमी महाजन तुमच्यासाठी कुरिअर आहे. आता भूमी कुरिअर घेते आणि माझ्यासाठी नोटीस आहे तो सांगतो. नोटीस आहे म्हटल्यावरती मग मात्र आता भूमी गडबडते, नोटीस कसली नोटीस? आणि ज्या वेळेला ती नोटीस पाहते तर क्षितिजाच्या कस्टडीची नोटीस आलेली असते. क्षितिजाच्या कस्टडीची नोटीस पाहिल्यावरती भूमीला जबरदस्त धक्का बसतो आणि भूमी विचार करते, आकाशने हे असं का केलं असेल, मला अशी का नोटीस पाठवली असेल? नाही नाही, मला आकाशला या सगळ्यामध्ये जाऊन भेटायला पाहिजे, नक्की काय झालंय ते सुद्धा विचारायला पाहिजे असं ती विचार करायला लागते. आणि ती उदासपणे बसलेली असताना संकर्षण येतो आणि म्हणतो, thank you, खरंच तुमचे जितके आभार मानावे तितके कमी आहेत. तुम्ही ओजसच्या बाबतीत जे काही करताय ना, खरंच ओजस आता बघितलं ना एकदम तुमच्यासोबत घुळमिळून गेलेला आहे. तो तुम्हाला आता इग्नोर पण करत नाही, तुम्हाला काही बोलत पण नाही. खरंच तुमच्या एफर्ट्सला सलाम करायला पाहिजे. लहान मुलांच्या सोबत कसं वागायचं, लहान मुलांना कशा पद्धतीने समजवायचं, तुम्हाला सगळं सगळं चांगलं जमतं, खरंच खरंच तुम्ही ग्रेट आहात. असं म्हटल्यावरती तो भूमीकडे जेव्हा पाहतो तेव्हा भूमीची नजर एकदम अस्वस्थ असते. ती एकदम अस्वस्थ बघून लगेचच तो म्हणायला लागतो, काय झालं, तुम्ही इतके अस्वस्थ का आहात, यावरती काही प्रॉब्लेम झालाय का, असं तो विचारायला लागतो. त्यावरती भूमी आता फार काही न बोलता जी आकाशने नोटीस पाठवलेली आहे ती नोटीस त्याला देते आणि सांगते, आकाशने मला नोटीस पाठवली. त्याला कळतच नाही की नक्की काय झाले, आकाशने कसली नोटीस पाठवले. म्हणून आता तो पुन्हा एकदा ती नोटीस बघतो आणि त्यानंतर मग आता ती नोटीस पाहिल्यावरती त्याला समजतं की या सगळ्यामध्ये आता आकाशने क्षितिजाच्या कस्टडीची नोटीस पाठवली. त्यानंतर तो गडबडतो आणि ती नोटीस पाहिल्यावरती मग आता तो विचार करायला लागतो, हे काय घडलंय. तर भूमी विचार करते की मी आकाशला ऑफिसमध्ये जाऊन भेटते आणि या नोटीसच्या बद्दल सांगते. त्यानंतर भूमी ज्या वेळेला ऑफिसमध्ये येते त्यावेळेला ऑफिसचे लोक रागिणीने पडवल्याप्रमाणे आता भूमीला म्हणायला लागतात की एक बाई आपल्या नवऱ्याला सोडून आता दुसऱ्या माणसाकडे जेव्हा जाते ना तेव्हा तिला काय म्हणतात, केव्हा तेव्हा ती बाई एकदम चारित्र्यहीन होते. इथे तर नाटक करायचं की मी किती प्रतिवता आहे आणि मी प्रतिवता आहे असं म्हणत आता हे असे धंदे करायचे. नाही नाही, अशा बाईला आमच्या नजरेमध्ये स्थान नाही किंवा अशा बाईला आम्ही काय बोलतो असं म्हणत तो भूमीवरती हल्ला करतो. भूमीवरती हल्ला केल्यावरती म्हणजे शाब्दिक हल्ला केल्यावरती भूमी काही बोलणार, पण तितक्यात तिथे आकाश येतो. आकाश आल्यावरती आकाश या सगळ्यामध्ये आता सांगायला लागतो, विसरलात विसरलात तुम्ही, काय बोलताय तुम्ही, भूमीच्या समोर हे बोलताय असं म्हणत त्याला तो मारायला लागतो. आणि त्यावेळेला तो सांगायला लागतो, भूमीने तुमची इतकी मदत केली, भूमीने तुम्हाला प्रत्येक वेळेला मदत केली आणि भूमीसोबत असं वागताना लाज नाही का वाटत?
ती माझी बायको आहे. माझ्या बायकोला जर का काही बोललात ना तर खबरदार, असं म्हणत त्या माणसाला बेदम मार देतो. भूमी सांगते, आकाश थांब, आकाश थांब, काय करतोयस तू? यावरती आकाश म्हणतो, तू सांग काय करतोयस? भूमी सांगते, तू मला नोटीस पाठवलीस. यावरती आकाश म्हणतो, हो भूमी, तू आता मला सांग नक्की काय सत्य आहे ते. तू जोपर्यंत सत्य सांगत नाहीस तोपर्यंत ही नोटीस मागे घेणार नाहीये. मला माहिती तुझी काहीतरी मजबुरी आहे, माझा तुझ्यावर 100% विश्वास आहे. खरं खरं सांग आणि त्यानंतर मी ही नोटीस मागे घेईन. मला माहिती होतं क्षितिजाची नोटीस पाठवल्यावरती तू नक्कीच इकडे येशील आणि मला विचारशील म्हणून ही नोटीस पाठवली. आता भूमी सत्य सांगणार का की नक्की काय घडलंय ते आणि क्षितिजाची कस्टडी आता परत घेणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार.